आज देवरीच्या बाजूचा माणूस कोणी साऊथ आफ्रिकेला बिझनेस आहे आणि त्यांनी नेलं यायच्या भावाले. सांगायचं मतलब माझ्या माझ्या भावांनो, आईनं बरोबर कुलदीप भाऊच्या बाबाला आवाज द्या ना म्हणे जोडीदार. लक्षात घ्या बहिणींनो, म्हणून ज्या ज्या पोरी, ज्या ज्या बाया, ज्या ज्या मुली मायबापाकडे पळून असतील, तुले बिरसा मुंडाची शपथ आहे, तुला सावित्री जिजाबाई अहिल्या रमाई भीमाईची शपथ आहे, तू नवऱ्याने फोन करा. आठ दहा वर्ष झाले ना महाराज, तो ते एकही फोन नाही करत मला. जाऊ दे बेटा, मी तुला काका हो, तो हात जोडतो, तो वाटच पाहिजे की मला हे फोन केव्हा कर. नंबर आहे ना जवायचा. तीन वर्ष झाले माझा पती माझ्याची संबंध तोडले. मा म्हणणं आहे, शेजारचा किती तुले वहिनी वहिनी करत असेल, काही खरं नसते बाई ते. ते यूज अँड थ्रो आहे बाळा. पती तो पती. तुकोबाची जिजाबाई, ज्योतिबाची सावित्री आणि बाबासाहेबाची रमाई, शहाजी राजाची जिजाई. तुम्ही उद्या उद्या नाही आता फोन करतो. उठ, आपल्या नवऱ्याला फोन करायला काय रे शर्म, शेजाऱ्याला केला तर खूप वेगळी. आपल्या मालकाला फोन करच तू आज बेटा. म्हणा हॅलो हॅलो, झोपले का?
मुझे नींद न आए हो, मुझे नींद न
जुळा बापा जुळा, माफी मागा, क्षमा करा तुमच्या पतीले. आणि तुमच्याही सांगतो भाऊ, ज्याची पत्नी काही कारणानं भांडण झालं असेल, नको रे बाबा आम्हाला युद्ध नको, बुद्ध पाहिजे, बुद्धाचं प्रेम द्या. मला उदाहरण देतो आता मी. अरे भावांनो, आपल्या पत्नीले फोन करा, प्रेमानं बोला तिच्याशी, तिले हिंदी गाणं म्हणा. हॅलो, झोपली का हो तू? कशी झोपीन, तुम्हाला लाज नाही ना?
करवटें बदलती रहे सारी रात हम आपकी कसम, आपकी कसम.
गजानन भाऊचा आवाजच असा आहे काय?
करवटें बदलती रहे सारी रात हम आपकी कसम.
आपल्या पत्नीले घेऊन या, सासऱ्याच्या चोरून आणा. तुमचा साळा मस्ती करते, तो माऱ्या ठोक्याच्या गोष्टी करते, त्याचा ऐकू नका. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. आणि आनंदानं राहा. भावा भावात भांडणं होईल असतील तर संजय भाऊ पुरांची शपथ आहे तुम्हाला.
एकत्रित व्हा, भावा भावाचे भांडण मिटवा. हे पहा दोघही चुलत भाऊ आहो. अरे प्रवीण महाजन, प्रमोद महाजन साहेबाने सक्का भाऊ प्रवीण महाजन गोळ्या घातल्या आणि आता दोघही भाऊ नाही, दोघही मरण पावले. रावणाने विचारलं, रावणा तुझ्याजवळ ताकद खूप आहे, रामापेक्षा जाड आहे, तरी तू का हारला? तर रावण म्हणे मला भाऊ माझ्यासोबत नव्हता म्हणून राम जिंकला, कारण रावणाचा भाऊ रामासोबत होता. माझ्या भावांनो, आणि रामाचा भाऊ रामासोबत होता. असे भाऊ भाऊ एकत्रित राहा. आम्ही सहा जण एकत्रित सरळ बस पाहिजे, सरळ पूर्ण संसार एकत्रित या. गावात पार्टीशन ठेवू नका. अरे पार्टीशन ठेवल्यानं गावाचा विकासाचा सत्यानाश होते बाबा. तुमचं केवढं मोठं गाव एकत्रित आहे. मी बाबू शहीद बिरसा मुंडाच्या या महाजन टोला पुराडा सर्व गाव एकत्रित आहे बाबू. मग आचले पासून मडावी पर्यंत, तर मडावीजी पासून हत्तीमारे, बारळ, सागडे, कोसरे, चुटे, पटले, वरखडे, मेसराम, बारपांडे, कोवाची असे अनेक आडनाव आहेत. पूर्ण गाव एकत्रित आहे, पूर्ण तालुका नाही मतदार क्षेत्र. मी धन्यवाद देईन. आणि मिळून मिसळून आणि शेवटी मराल तर अवयव दान करो जा, मेडिकल कॉलेजला लिहून द्या, शरीर दान करा, नेत्रदान करा. आणि ज्या बाईनं रक्तदान केलं त्या बाईनं उभं राहा. ज्या बाईनं दोन वेळा रक्तदान केलं तुमच्यातलं आहे एखादी बाई त्याच्या अंगात रगतच तर दिसत नाही, त्याच तर हिमोग्लोबिन कमी झालं.
कधीतरी केलं असेल.
पण ज्या बाईनं रक्तदान केलं सन त्या ताईनं उभं राहा. एखादी बाई,
हा.
हा क्या बात आहे. धन्यवाद माबाई. कोण्या गावच्या आई? चिचगड. मी आलो होतो ना ताई, हा चिचगडला कार्यक्रम झालता. मी माझ्या बहिणीला धन्यवाद देतो. तुझ्या सासऱ्याले रक्तदान केलं की बापाले बाई?
पेशंटला दिलं. तो पेशंट रिलेशन मध्ये होता की लांबचा होता? लांबचा, म्हणजे तुमच्या कोणी नव्हता, तरी रक्तदान केलं मा बहिणीनं. तुझ्या देवीची पूजा केली माय. हे वय देवीची पूजा. अगरबत्त्या जर देवाले आवडल्या असत्या तर देव अगरबत्तीच्या दुकानात गेला असता. देवाले धन्यवाद देतो बाळा तुला की तू रक्तदान केलं. ह्या बाया देव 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 करतात, खरी देवाची पूजा आहे रक्तदान, नेत्रदान, शरीरदान, अन्नदान. आणि दोन हजार एकोणीस मध्ये मतदान बाई साडी पाठवतो काकाकडून.
उभे उभेच राहा तिथं, हाताने जाऊ द्या, फेकू नको.
धन्यवाद माय. तिथंच उभ्या राहा हातानं हात, बाकीच्या बायानं वजन करू नको, महिले काय ते
हा, जाऊ दे लवकर, हा हाताने जाऊ दे तिकडे.
हातानं हात. चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या,
द्रौपदी हरीच्या बोटाला चिंदी बांधते, द्रौपदी हरीच्या बोटाला
अरे धरुधरी फाडून शेला.
केला
बाय एक बाई राहिली, तिची केवढी किंमत झाली बा.
चिंदी बांधते द्रौपदी.
दहा हजार माणसाई त्या माऊलीची किंमत झाली का तर रक्तदान. आणि म्हणून माझ्या बायकोचं मी मेल्यावर देहदान केलं. माझ्या पत्नीचं शरीर मुलाईला डॉक्टरी होण्यास शिकवण्यात कामी आलं बाबू. दोन वर्ष माझे बाबा मरण पावले, त्याचे डोळे कामात आले. मेल्यानंतर दोन डोळे जिवंत आहेत मा बापाचे. हे वय देवाची पूजा. सोन्याचा कळस बसून पूजा नव्हे. थांब रे, थांब. ज्याच्या बापानं कमावून ठेवलं त्याचे लेकरं गडबडच करतात. लिहून घे. हे जे नंबर दोन वाले लोक पैसा कमावतात, याच्या पोट्या किती लफडेबाज आहेत मला सांगा नाही लागत, तुम्हाला मालूम. यायच्या पोरीचं कधी नव्वद टक्के पर्सेंटेज येणार नाही, लिहून देतो. यायच्या पोट्याचं जे भ्रष्टाचाराचा पैसा खातात ना त्याची अवलाद कधी मॅट्रिक बारावीत पर्सेंटेज टक्केवारी येणार नाही, माझ्या इमानानं सांगतो. भांडे घासणाऱ्याचं पोरग त्याची पोरगी मेरिट मध्ये येते, आणि ज्याच्या बापानं कमावून ठेवलं ते फेल होते. इंजिनिअरिंग मध्ये किती वेळा फेल होते यायची अवलाद. म्हणून माझा मुलगा डॉक्टर झाला, पहिल्या स्टोकलेच निघाला.
बालरोग तज्ञ आहे आणि त्याची बायको लेक्चरर आहे. तुम्हाला जे पाहिजे ते पोरगी करा, पण तुमची लायकी दाखवा. ते पोरगी शिकली ग्रॅज्युएट एम एस सी, आणि तुम्ही किती मॅट्रिक नापास आहो बाई. होय बाजूनो चालला प्यार करायला. पहिले शिकणं बैताळ्या, काही धंदा करणं, काही रोडवर चार चाकी टाकणं. उद्या हे काय गावात राजकारण करतो, आगे बोलो हम तुम्हारे साथ, मरे ते दोघी पुढे नाही जात, तू लिहून देत.
हम तुम्हारे साथ है.
अरे तुझ्याजवळ संजय भाऊ आहेत, फायदा घे. एखाद्या उद्योगाने कर्ज माग, कोणताही उद्योग कर. गव्हर्नमेंटनं योजना काढल्या, त्या योजनेचा फायदा घ्या. काही काही लोकांना पाणी आहे पण ग्लास टाकूनही पित नाही. करा ना सब, गवर्नमेंट ने सब कुछ दिया है, उतना लेने लेना तो पड़ेगा नहीं, आए तो खाऊ बा. म्हणून माझ्या तरुणांनो, बायाही नाही, काही ना काही उद्योग चालू करा. शिंदेच्या बायका पहा तुम्ही, गोंदिया ब्लाऊज शिलाएंगी, डेढ़ सौ रुपये लेंगे, आणि आपली मरते पन्नास रुपये रोजा. त्या शंभर रुपयात काय होईल सांग. अरे बीमार पडली ना तर अर्धी औषधी घेतात. लेकरू बिमारी होऊन येते, महापोरगा तर पैसे नाही घ्यायचे असतं, फक्त महापोराची पन्नास रुपये फी आहे. बालरोग तज्ञ, त्याने म्हटलं सत्य धर्मपाल, त्याचं नाव धर्मपाल आहे, मी सत्यपाल, नो ऑब्जेक्शन. मला नाव मा माईनं ठेवलं आणि त्याचं नाव म्या बापानं ठेवलं. सत्यपाल कुठं आज यायला नको. आणि तुम्ही लोक लेकरं पैदा करता सुशिक्षित बेकार, त्याचं नाव महाराजले विचारता, महाराज माझ्या पोराचं नाव कोण्या राशीवर ठेवू? तो महाराज होता काय दोन तीन दिवस तुझ्या घरी? गुलामी जगणाऱ्या गुलाम हो, अक्कल वापरानं. तुमच्या घराची वास्तू शांती करायची आहे तर तुम्हीच करा, नवरा बायको. तुझ्या मायबापाला बोलाव ना बाई, वा सासू सासऱ्याले, आणि इकडे तुमचे मायबाप. तुम्हाला जर जास्त दुःख वाटत असेल ते तिकून त्याची माई उभी करा. तुला सांगतो बेटा, सुन बाई, इकून तुही माई उभी कर, तिकून त्याचा बाप उभा कर, इकून तो बाप उभा कर, तिकून त्याची माई उभी कर. दे ना गोंधळात गोंधळ काय करावं लागते, बहीण भाऊच आहे ना आखिर.
माझ्या भावांनो, स्वतः वास्तू शांती करा. माझ्या पोराच्या दवाखान्याचं उद्घाटन माझ्या आईनं केलं. आता बिमार आहे माई माय, ऑक्सिजनवर आहे. आता मी किती दिवस घरी थांबू? मी घरी राहिलो की माई तब्येत खराब होते. माई नशा आहे, माई नशा झालं कीर्तन. म्हणून तर तुम्ही उपकार केले संजय भाऊ, सविता ताई, मला तुमच्या गावात कीर्तनाला बोलावलं, हे तुमचे उपकार आहे. कारण मला जर तुम्ही कीर्तनाला बोलावलं नाही तर मी जगूच शकत नाही, मी अन्नही नाही खाऊ शकत. माई नशा आहे. जो दारू नाही प्याला हो त्याचा
जन्म वाया गेला,
माझी नशा कीर्तनाची आहे.
तो दारू नाही प्याला हो त्याचा जन्म वाया गेला.
म्हणून मी तुम्हा मायबापाचे धन्यवाद देतो. अरे चार पाच लाख रुपये खर्च आहे लोकांचा, आज एवढे दूर दूरून आले. आणि ज्यांना आपल्या बायकोले सोबत आणलं त्यांना उभं राहा.
बाहेर गाव बाहेर
बाहेर गावून बायकोले सोबत आणलं त्यांना उभं राहा.
एका जणानं बरा एक जण
क्या बात है, धन्यवाद. या इकडे टाळ्या वाजवा. ज्याले अक्कल आहे तोच बायकोले संग आणते, जो बेअक्कल आहे तो शेजारणीले घेऊन येते. काय नाव काका? उत्तम उत्तमराव शहारे. अं, म्हणजे टीचर आहात काय तुम्ही? चपराची भाऊच्याच घरी शाळा होती काय? भाऊच तर घर कौलाच आहे. आता मागे झाली काय चपराची? आता रिटायर झाले का? आणि आता कोण्या गावाला राहता? मक्का टोला. दोघंही जण काय ना आले मोटरसायकल म्हणतात कोणी आहे की नाही? लेकरं आहेत काय? आता मोठे मोठे झाले पण. धन्यवाद. काय नाव तुमचं? उत्तम. आवाज द्या बरं, बाईले येते का? अरे माहिती आहे ना, आवाज द्या ना, उभं करा फक्त, आणून बोलवू नका इकडे.
हा देवका शहारे कुठं आहे तो सांग. उभी हो.
देवकाबाई उभी राय, कृष्णाने पैदा करणारी देवकाबाई उभी राय. हे देवकाबाई इथंच आहे, तुम्ही तिकडे कुकडे पाहता दुसऱ्या बाईच्याकडे. काका मजा घेतली ना. अरे तुम्ही आल्याच्यानं माई इज्जत वाढली ना बापा. माई नाही, संजय भाऊ पुराम त्याच्या घरीच गेले काय? जेवण केलं? आज तर भोजनी आणि भजनी. ये काकू, तुम्ही भाग्यवान आहे त्या जोडीदाराचं.
येऊन जा दाये कबीरा
एक करा. अरे तुम्ही थांबा ना.
दादा या ए दोनोने श्याम कोटा
हो मावसा, मावशीले येऊ दे. आज लोक घरी जात नाही, रातभर बसते.
मंदिर क्या दोनों की राह में हो प्रेम.
मला मालूम आहे तुम्ही काहून घरी जात ना माणसं. तुम्ही माणसं घरी काहून नाही जात का तू सांग. जोपर्यंत तू इथं बसून आहे तोपर्यंत एकही काका घरी जाऊ शकत नाही. घरी गेला तर घराची किल्ली काकू जवळ आहे. अपशीन विरोधी पक्ष नेत्यासारखा साडी दे या ताई, सविता ताई येड आहे ना, या पुराम साहेब चपराशाचा सत्कार आमदार करते, कारण आमदार साहेब आले आमदार करायची चपराशाचा हात आहे.
सुनील सुनील
हा टाळ्या.
हा, क्या बात है. धन्यवाद पुराम साहेब, तुमच्या वाढदिवसाने जरी नाही बोलावलं पण बिरसा मुंडाच्या पुण्यतिथी जयंतीला, बिरसा मुंडाच्या जयंतीला बोलावलं. मोठे माणसं स्वतःचा वाढदिवस नाही करत हो, म्हणून तुम्ही घडी बदलवली. जसं तुकडोजी महाराज स्वतःचा वाढदिवस नाही करत, ग्राम जयंती करतात. म्हणजे ग्राम जयंती, गावाची जयंती. पंडित जवाहरलाल नेहरू
बाल बालक दिन.
जयंती नाही करत, बालक दिन साजरा करतात. असं आहे. म्हणून माझ्या भावांनो, तुम्हा मायबापांना त्या विठोबा रुक्मिणीचा सत्कार यासाठी केला नाही, काय घेणं देणं, पण किती कष्ट घेतले तुम्ही मायबापांनी, मी धन्यवाद देतो. म्हणून इतराच्या कामी आहे. आणि तेवढे व्यसन, बिडी, तंबाखू, खर्रा, गुटखा, जातीयवाद करू नका, नका बापा. शिवाजी महाराजाचे अंगरक्षक हिंदू मुसलमान होते. होता जीवा म्हणून
वाचला
डबल म्हणा, होता जीवा म्हणून जीवाची जात सांग कोणती, तुले दुसरं मालूमच नाही.
वाचला शिवा.